बद्दल तिथल्या माहितीबद्दल सगळ्यांना माहिती आहे, तो युद्ध माहिती आहे, सगळ्यांनी पुस्तक वाचलेलं आहे. परंतु आजची परिस्थिती काय आहे ही मी थोडक्यामध्ये दोन मिनिटामध्ये, तीन मिनिटामध्ये, पाच मिनिटामध्ये संपवणार आहे. तर भीमा कोरेगावची दंगलीपर्यंत दोन हजार अठराची जी दंगल झाली त्याच्यानंतरचं जे तिथली परिस्थिती उद्भवलेली आहे ती परिस्थिती जी आहे आजच्या काळामध्ये तिथं येणारा माणूस, प्रत्येक माणूस, तिथं सरांनी सांगितलं आता की एक बोर्ड लागलेला आहे. आम्ही तिकडे एक भारतीय बौद्ध महासभा म्हणून संस्था आहे, त्या बौद्ध महासभेच्या संस्थेच्या माध्यमातून तिथं कार्य करतो आणि त्या भीमा कोरेगावचा मी भारतीय बौद्ध महासभाचा अध्यक्ष आहे. त्याच्यामुळे त्या बोर्डवरती माझं नाव आहे आणि त्या नावाच्या खाली माझा फोन नंबर आहे. फोन नंबर असल्यामुळे इतर राज्यातून, जसे आपण महाराष्ट्रातून लोक जातात तसे इतर राज्यातून सुद्धा लोक तिकडे येतात आणि त्या फोन नंबरवर संपर्क साधण्याचा प्रयत्न करतात आणि त्या प्रयत्नामुळे मला फोन करतात आणि बोलवतात. एक खंत जाणवतो त्यांना, ते म्हणतात की हम लोग यहाँ पर आते हैं, बड़े श्रद्धा के साथ में आते हैं, लेकिन यहाँ आने के बाद में दुखी हो जाते हैं. दुखी होण्याचं कारण जिथं जिथं ज्या ज्या कोणी लोकांनी तिथं भेट दिली असेल त्यांना कळतं की तिथं अशा काही सोयी सुविधा नाही आहेत. तिथं गेल्याच्या नंतर साधा रस्ता हायवेपासून त्या स्मारकापर्यंत, त्या स्तंभापर्यंत जाण्याच्यासाठी जे डांबरीकरण म्हणा किंवा काहीतरी असा सिमेंट रस्ता म्हणा, तो सुद्धा नाही आहे त्या परिसरामध्ये, म्हणजेच कच्चा रस्ता. आता ह्या सगळ्या याला कारणीभूत काय आहे? तर हा कारणीभूत आहे जिथं कुठं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या जागेवरती भांडण लावण्याचा प्रयत्न आहे आणि त्या भांडणाच्यामुळे कोर्टापर्यंत झालेली केस असते आणि त्या कोर्टाच्यामुळे हे सगळे काही जे चांगले काम होणारे असतात ते अवरुद्ध होतात आणि त्याच्यामुळे तो तिथं काम रळकलेला आहे. दोन हजार बारा तेरामध्ये एक समिती स्थापन झालेली होती. त्या समितीचं नाव आहे भिमाकोरेगाव संरक्षण आणि संवर्धन कृती समिती. त्या समितीचे अध्यक्ष आहेत दादाभाऊ अभंग. तुमच्या बहुतेक नाव ऐकलं आता दिसतोय, दादाभाऊ अभंग म्हणून त्या समितीचे अध्यक्ष आहेत आणि सेक्रेटरी म्हणजे सचिव आहेत रामदासजी लोखंडे, जे आता बार्टीमध्ये कामाला आहेत. तर ही तिथं काम करत होती समिती आणि काम करत असताना त्यांच्या लक्षात आलं की ही जी जागा आहे ही जागा एका दुसऱ्या माणसाच्या नावावरती आहे. आतापर्यंत आम्हाला सगळ्यांनाच असं वाटत होतं की जे स्मारक समितीची जागा आहे किंवा ते स्तंभाची जागा आहे, ती जागा बाहेरची जागा फक्त वादात आहे, आतमधली जागेचा काही वाद नाही आहे. परंतु आता आमच्या निकालामध्ये असं लागलं, म्हणजे कोर्टातून असा आदेश आलेला आहे की तो माडवतकर नावाचा जो माणूस आहे, ज्याला जमादार म्हणतो, तो माणूस सुद्धा म्हणतो की हा स्मारकच माझा आहे, हे स्मारकाची जागा माझी आहे म्हणून, आणि ते खरंच त्याच्या नावावरती आहे. म्हणजे मुख्य मुद्दा हे आहे की बाहेरच्या जागेचा वाद आहेच आहे, परंतु आतमध्ये जे आतमध्ये स्मारक उभा आहे त्या जागेचा सुद्धा वाद आहे, ती जागा माझी आहे म्हणतो तो माणूस. आणि ह्या अशा वादांच्यामुळे तिथं काही करता येत नाही. कोर्टातून जे जिल्हा कोर्ट असतो त्याच्यातून ते बाजू दादाभाऊ अभंगाच्या बाजूला लागलेली आहे आणि त्याच्यामुळे त्या माडवतकरांनी आता हायकोर्टामध्ये अपील केलेला आहे आणि तो वाद आता हायकोर्टातच गेलेला आहे. एक जानेवारीला जे कार्यक्रम असतो त्या एक जानेवारीच्या कार्यक्रमाच्यासाठी तीन दिवसाच्यासाठी मागणी करण्यात येतो कोर्टाकडून की हे जागा आम्हाला उत्सवासाठी, भीमा कोरेगावचा जो उत्सव असतो एकतीस तारीख, एक तारीख आणि दोन तारीख असे तीन दिवसाच्या कार्यक्रमाच्यासाठी ती जागा दोन्ही वादी प्रतिवादी आणि जिल्हाधिकारी कोर्ट यांच्या माध्यमातून तो सबमिट होतो, हा निर्णय होतो. तो तीन दिवसासाठीच फक्त तुम्हाला उपयोगाची येईल, त्याच्यानंतर खाली करावा लागतो. आणि तीन तारखेपासून तिथं जशी पूर्वी जागा होती, शेती आता पण करतो तो माणूस त्या परिसरामध्ये, त्या परिसरामध्ये तीन तारखेच्या नंतर ट्रॅक्टर मागवले जातात मोठे मोठे, त्या ट्रॅक्टराच्या माध्यमातून सपाटीकरण केलं जातो आणि जसे त्याचे आपण आपल्या भाषेमध्ये धुरे म्हणतो तसे धुरे ते शेती करण्याच्यासाठी आखून द्यावा लागतो त्यांना आणि मग तो तिथं आता पेरणी करतो. आता सध्या तिथं पेरणी झालेली आहे. मुख्य मुद्दा आहे हे त्या परिसरामध्ये जो पुण्याचा परिसर आहे, पुण्याचा परिसर म्हणण्यापेक्षा सगळीकडेच आहे हा भाग. आपल्या देशामध्ये जातीवाद असल्यामुळे ह्या जातीवादाच्या संपर्कामध्ये आपला देश गुरफटलेला असल्यामुळे ह्या सगळे वाद निर्माण होतेच आहेत. त्यांचे डोक्यांमध्ये अशी जे जे उच्चभ्रूतीची भावना ज्याला म्हणतो आपण, ते येण्याच्यासाठी किती वेळ लागेल हे सांगता येणार नाही, परंतु एवढं नक्की आहे आज नाही उद्या हे सगळी गोष्ट एक सामान्य होणार आहे आणि भीमा कोरेगावचा विजयस्तंभ तो दादाभाऊ अभंगाच्या माध्यमातून मोकळा होणार आहे हे मला तरी वाटतं. कारण दादाभाऊ अभंग ज्या परीनं तिथे काम करत आहेत, त्या परिसरामध्ये काम करत आहेत, तर मला वाटतो त्याच्यावरून की हा स्तंभ जो आहे तो लवकरात लवकर सगळ्या लोकांच्यासाठी प्रेरणाचं स्थळ जे आहे हा मोकळा होईल. आज.